मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Satpur विभागातील ESI मैदानावर दारुड्यांचा वावर. सातपूर विभागातील खेळाडूंसाठी सर्वात मोठे ग्राउंड असलेल्या ESI ग्राउंडवर खेळाडूंपेक्षा दारुड्यांचीच मौजमजा होत आहे. सायंकाळी आणि सकाळी जॉगिंग करणाऱ्या तसेच क्रिकेट खेळणाऱ्या व पोलीस भरती करणाऱ्या युवक युवतींना या दारुड्यांपासून उपद्रव वाढत चालला आहे. या दारुड्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी खेळाडूंनी पोलिसांकडे केली आहे. तर महापालिकेच्या वतीने या ग्राउंडची साफसफाई करावी, ग्राउंडवरील गवत काढावे, झाडांची छाटणी करावी, तसेच अवतीभोवती पडलेले ग्लास, दारूच्या बाटल्या यांची विल्हेवाट लावावी अशी मागणी खेळाडूंनी केली आहे. क्रिकेट खेळताना दारूच्या बाटल्या, फोडलेल्या काचा या पायाला लागतात, त्यामुळे इजा होती. महापालिकेने यावर तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी सातपूर विभागातील जॉगर्स क्लब सभासदांनी केली आहे. महापालिकेने या ग्राउंडकडे लक्ष देऊन स्वच्छता राखावी अशी नागरिकांची भावना आहे. भाऊ, काय समस्या आहे ग्राउंडमध्ये?
ग्राउंडमध्ये खूप समस्या आहे, कारण आम्ही सर्व खेळाडूंच्या वतीने सांगतोय. सातपूर महानगरपालिका आम्ही गेले 15 दिवस झाला अर्ज देऊन वारंवार आम्ही तिथं जाऊन कंप्लेंट दिलेले आहे, आम्ही सांगितलेलं आहे. पण इथं कचरा त्यांनी बोलले का आम्ही कचरा उचलतो, साफसफाई करतो, पण ते कोणतीही त्यांनी काम केलेलं नाही आहे.
इथं आजूबाजूला दारुडे पण बसलेले असतात, त्या बाटल्या पण दिसतात. काय
हां, बाटल्या दिसतात, ग्लास दिसतात, पण त्याचाही बंदोबस्त झाला पाहिजे. इथं कोणी असं म्हणजे दारू वगैरे पिली नाही पाहिजे, कारण त्रास होतो, कोणाच्या पायाला काचा लागतात, ग्लासचं वगैरे हे होतं, ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ग्राउंडची स्वच्छता आम्हाला सातपूर नगरपालिकेने करून दिली पाहिजे आणि लवकरात लवकर कचरा जो उचलून साफसफाई जे केली पाहिजे, एवढी आमची सर्वांच्या वतीने विनंती.
इतर ठीक आहे, ओके.
म्हणजे इथं जॉबसाठी आलेलो आहे आम्ही, सुरगाणा तालुक्यातून आलेलो आहे. मयूर भाऊ झाले हे, जेणेकरून आम्हाला हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. आम्हाला खेळाची आवड आहे, पण काही दिवसा काय होतं की इथं दारू पिणार वगैरे शनिवार रविवार हे भरपूर आढळून येतात. पोलीस राऊंड असला की ते निघून जातात, पण काय होतं काचेच्या बाटल्या वगैरे ना काही वेळा काय होतं की ग्राउंडमध्ये पण सापडलेलं आहे, ते आम्ही स्वतः म्हणजे काचा उचलून टाकलेले आहे. हा प्रकार जो आहे ना तो घडायला नको, जेणेकरून आम्हाला नगरपालिकेने सुरक्षा द्यायला पाहिजे आणि साफसफाई जी आहे ना ती जर चांगली राहिली तर पोरांचं भवितव्य आहे, जे ज्यांना आवड आहे तर ती चांगली निर्माण होईल.
या ठिकाणी मद्यपी येऊन धुडगूस घालतात वगैरे, काय सांगणार आणि काय?
इथे खूप दिवसांपासून ग्राउंडची हालत खूपच खराब झालेली. इथे कन्स्ट्रक्शन पण चालू होतं. कन्स्ट्रक्शन असल्यामुळे ते जे गज वगैरे तार आहे, बाकी दिवाळीचं पण हे झालेलं होतं, तर इथे स्टॉल लागलेले होते फटाक्यांचे. तर ते होऊन महिना झाला, पण तरी दोनदा तीनदा कंप्लेंट पण दिल्या आमच्या इथले जे सिनियर प्लेयर्स आहे त्यांनी. आम्ही ज्युनियर आहे, पण आम्हाला खूप त्रास होतो सर्वांना. तर लवकरात लवकर नगरपालिकेने, नाशिक महानगरपालिकेने याचं काम करून घ्या आणि म्हणजे जेणेकरून आम्ही जे नवीन खेळाडू तयार होतोय त्यांना मदत होईल आणि आमचा खेळ परत सुरू होईल. आता खेळ खूप बंद आहे.
या ठिकाणी मद्यपी येऊन मद्यपान करतात वगैरे ग्राउंडवर.
या ठिकाणी खूप सारे मुलं येतात जे दारू पितात. पोलीस आले की ते पळून जातात, पण परत पोलीस गेले की परत ते येऊन पिता आणि पिले की ते बॉटल फोडून त्या काचा टोचता पायाला. तर ते पण लक्ष दिलं पाहिजे.
काय ना?
माझं नाव श्रवण काळे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.